ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे लोकमतनी आपला दिवाळी अंक दीपोत्सव हा प्रकाशित केलेला आहे पण हा दीपोत्सव अंक जरा वेगळा आणि आगळा आहे ह्या वर्षी काही लोकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि या प्रश्नाला उत्तरं कोणी दिली असतील तर ए आयने उत्तर दिलेली आहेत दिले मी पण एक प्रश्न विचारलेला आहे खरं म्हणजे हा प्रश्न खूप गंभीर आहे आणि येत्या काळामध्ये तो आणखीन गंभीर रूप धारण करणार आहे तर तो, तो प्रश्न काय आहे आणि या प्रश्नावर ए आय काय उत्तर देतं ह्याची तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल मला पण उत्सुकता आहे तेव्हा आपण सर्वांनी हा दीपोत्सव लोकमतचा दीपोत्सव अंक आपण सर्वांनी वाचूया दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा हा लेख आणि असच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात अर्थातच लोकमत दीपोत्सव तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे उत्सव लोकमत दीपोत्सव अंक सर्वत्र उपलब्ध अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी दीपोत्सव डॉट लोकमत डॉट कॉम व्हॉट्सअप संपर्क नाईन डबल वन टू झीरो फायव्ह झिरो फाईव्ह डबल झिरो